मला पहिला महिना दडपण होतं पण, कारण प्रियाला रिप्लेस करणं, कारण तिची मराठी, तिचं बोलायची पद्धत, मला आता पण अंगावर शहारे आले, कारण जेव्हा तिला रिप्लेस करायची गोष्ट आली ना, तेव्हा मी खूप शुअर, म्हणजे मी खूप शुअरली असं त्यांना विचारलं की काय रिझन आहे सांगा.
पूर्ण इंडस्ट्रीसाठी.
मग त्यावेळेस ते रिझन पटकन out, but since they replacement होती तर they had to tell me the reason.
हो.
मग तिच्याशी बोलणं झालं माझं, सांगितलं त्यांनी आणि तिच्या हेल्थसाठी आणि ती खूप, पण मला वाटलं नव्हतं यार प्रेरणा, कारण त्याच्यानंतर ती छान बाउन्स बॅक झाली होती. मला पण वाईट वाटलं, मी तिच्या funeral नाही जाऊ शकले. ऑफकोर्स tuzech me geet gaat aahe खूप काळ, म्हणजे दीड एक, म्हणजे एक सव्वा वर्ष केली सिरियल, तर तो तो
हो. इव्हन त्याच्यातनंही खूप छान रिस्पॉन्स मिळाला. एक वेगळी निगेटिव्ह शेड होती आणि कॅरेक्टर पण खूप दमदारच होतं.
हो हो हो, दमदार होतं ते. तो तो एक मला फार आवडलेला आहे. आणि मराठीतला माझा जो सिनेमा चिनू आणि बर्नी, मी म्हटलं तसं मला सीरियस सामाजिक भान असलेले सिनेमे फार आवडतात.
बरोबर. बर्नीबद्दल खूप बोललं गेलं.
बर्नी, हा, तर माझ्या आईला तर सुभाष भेंडेंची जोगीण म्हणजे नॉवेल होती, त्याच्यावर होता तो.
हो.
तर आईला पण सामाजिक विषयांवर करणारे सिनेमे, म्हणजे असणारे सिनेमे आवडतात ना, तर तो फार छान होता, मला आवडलेला सिनेमा आहे तो, करायला फार मजा आली होती मला.
नक्कीच. पण star pravahच्या मालिकेतला तो कसा राहिला अनुभव तुझा?
ते तो
कारण सगळीशी
tuzech me geet gaat aahe, वा वा वा, म्हणजे खरं सांगू खूप शिकायला मिळालं. म्हणजे 7-7 पानं मराठीमध्ये बोलणं हे फार असं नव्हतं शक्य.
खूप डायलॉग्स होते.
खूप डायलॉग्स होते आणि मला वाटलं नव्हतं की त्यांना वाटेल की द्यावे एवढे डायलॉग. मला वाटतं पहिला महिना त्यांची धाकधुकच असेल, ही काय बोलते, ही काय करते, but somehow it just picked up.
बरं. अच्छा.
आणि म्हणजे जो जे EP वगैरे अजिंक्य किंवा the director Vighnesh sir, star Pravah Satish राजवाडेंचं vision overall की ही सिरियल यावेळेला.
राइट.
आणि मेन म्हणजे को-स्टार मस्त असतील ना प्रेरणा, it just works out. अभि असो, पल्लूताई किंवा दोन्ही ज्या मुली, दोघी अवनी, अवनी दुसरी अवनी तर हा, ते म्हणजे ते एव्हरी वन, म्हणजे कोणाला विसरत असेल तर सचिन दादा वगैरे आमचे सगळे मामा बनलेले, ते everyone was too good, everyone was just amazing.
हं. गोड. हं.
असं तर ते सांभाळून घ्यायचे. म्हणजे काही आता मला ना मराठी गाणी पटकन नाही म्हणतायत, आणि एक असा सीन होता की अभिचं काहीतरी आहे, मी चिडली आहे आणि मग मला असं म्हणायचं होतं पैठणीच्या मोर भरजरी, काय ते गाणं आहे ना समथिंग, आणि मी इतकं विचित्र चालीत म्हणत होते आणि तो सीन अख्खा 7 पानांचा होता.
बरं. अच्छा. हं. अच्छा.
आणि त्यावेळेस ना कलावती सिनेमा आहे संजय जाधवचा, त्याची आमची शूट रात्री होती. सो हे पूर्ण दिवस, रात्री मी 9चं पॅकअप झाल्यावर फिल्म सिटी करणार होते, परत दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला येणार होते आणि परत असं 2 दिवस होतं.
अच्छा.
बट ह्या सगळ्या आर्टिस्टने, कारण सुट्टी देणं शक्य नव्हतं, पण ह्यांनी इतकं कोऑपरेट केलं ना मला, इतकं कोऑपरेट केलं.
हं.
They are very, म्हणजे तर tuzech me geet gaat aahe तर सगळी टीम खूप छान होती, फ्रॉम प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स, चॅनलची सगळी लोकं खूप छान होती.
वॉव! पण त्यानिमित्तानं मला पटकन आठवलं म्हणून वेगळा प्रश्न, कारण प्रियाला आपण गमावलेला आहे, इतकी उत्तम अभिनेत्री आणि तिच्या सगळ्या हेल्थ इश्यूज नंतर तू तिथे तूही उत्तम पद्धतीनं ती भूमिका पुढे नेत होतीस.
हं, हं. नाही.
पण तुला काय वाटलं होतं? कारण ती बातमी आल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्का होता. पूर्ण इंडस्ट्रीसाठी.
नाही, मला आता पण अंगावर शहारे आले, कारण जेव्हा तिला रिप्लेस करायची गोष्ट आली ना, तेव्हा मी खूप शुअर, म्हणजे मी खूप शुअरली असं त्यांना विचारलं की काय रिझन आहे सांगा. मग त्यावेळेस ते रिझन पटकन out, but since they replacement होती तर they had to tell me the reason.
हं.
मग तिच्याशी बोलणं झालं माझं, म्हणजे खूप खूप काय म्हणतात, हां, म्हणजे आधी कारण त्यांनी कळायला पाहिजे ना की ऍक्टर का सोडतोय.
प्रियाशी बोलली होतीस तू तेव्हा?
पण मग मला सांगितलं त्यांनी आणि तिच्या हेल्थसाठी आणि ती खूप पण मला वाटलं नव्हतं यार प्रेरणा, कारण त्याच्यानंतर ती छान बाउन्स बॅक झाली होती.
राइट. हो.
ती USला जाऊन तिने नाटक केलं, छान 1 महिन्याचा दौरा होता तिचा, ती येऊन परत दुसरी सिरियल करत होती.
हो.
सो मग आता हे सगळी लोकं तर तिच्याबरोबर पण त्यांनी 1 वर्ष काम केले ना, so they used to meet. नेमकी माझी तिची भेट अशी कमी व्हायची, पण फोनवर अरे भेटू आपण.
हं.
ती इतकी सुंदर ह्युमन बिईंग होती ती, आहे म्हणायलाही हरकत नाही.
तिने काही फीडबॅक दिले होते तुला? तू करत होतीस त्या भूमिका?
आम्ही असं मी विचारलं नाही, कारण ती खूप उत्तम अभिनेत्री आहे. माझी हिंमत झाली नाही, ती नाटकं आणि प्रयोग करणारी आहे. मी विचारायची हिंमत केली नाही. मला पहिला महिना दडपण होतं पण, कारण प्रियाला रिप्लेस करणं, कारण तिची मराठी, तिचं बोलायची पद्धत, तिच्या त्या रोलवरचं जी जरब होती ती इतकी छान होती.
राइट.
पण नंतर म्हणजे मी लिटरली असं ना, अज्ञात सुख आहे, म्हणजे मी काही विचारलंच नाही, नको आपण काही विचारायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं.
राइट.
बट शी मला पण वाईट वाटलं. मी तिच्या funeral नाही जाऊ शकले, कारण मला बरं नव्हतं. पण ते विचारच नाही करू शकत की असं एक एवढी यंग आणि सगळं.
हो. राइट. नक्कीच. तिच्या शांतीसाठी आपण प्रेयर करूया.
येस.
पण तू उत्तम पद्धतीनं ती भूमिका, त्याच्यानंतर मिळणारा रिस्पॉन्स आणि त्या सगळ्याच गोष्टी.
Thank you.